श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कार्तिक महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. खरं तर या महिन्यामध्ये आपण विष्णूंची, नारायणाची एक सेवा करू शकतो. तर आता ती सेवा म्हणजे काय आहे, तर अगदी फक्त एका मंत्राचा जप करायचा आहे आणि रो फक्त पाच दिवस करायचा आहे. कारण ते ज्या पाच दिवस म्हणजे आपण या मंत्राचा जप करणार आहे ते पाच दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि तो कोणता जप आहे तर ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगते. पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर ते पाच दिवस म्हणजे कार्तिक महिन्यामध्ये जी एकादशी येते, जिला आपण देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असं म्हणतो, तर ती एकादशी अत्यंत महत्त्वाची असते. तर खरं तर आपल्याला प्रबोधिनी एकादशी दिवशी देवासमोर बसूनच तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की मंत्राचा जप फक्त एक वेळा नाही करायचा, तीन वेळाही नाही करायचा, तर अकरा वेळा करायचा आहे. कारण अकरा ही संख्या अत्यंत महत्त्वाची आहे. कारण ज्यावेळी आपण अकरा वेळा जपमाळ करतो ना, तेव्हा नक्कीच त्याचं आपल्याला लवकर फळ मिळतं. पहिला दिवस म्हणजे प्रबोधिनी एकादशी. खरं तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी प्रत्येकानं उपवास करायचाच असतो. ज्यांना वर्षभर काही कारणामुळं एकादशा करणं शक्य होत नाही त्यांनी या दिवशी एकादशीचा उपवास हा नक्कीच करायला पाहिजे. आणि यथाशक्ती आपल्याला दानधर्मसुद्धा करायचा आहे. तर बघा, मंदिरात जातो, मंदिराच्या बाहेर आपल्याला गरजू व्यक्ती दिसतात तर त्यांना फार काही नाही, आपल्याला आपल्याला जितकं शक्य होईल तितकाच दानधर्म करायचा आहे. काय असतं तर अकरा रुपयापासून तुम्हाला कितीही जितकी जास्त जमेल तितकं तुम्हाला दानधर्म करायचा आहे. आणि प्रबोधिनी एकादशी दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला स्वच्छ हातपाय धुवून देवापुढं जाऊन बसायचे आणि एका मंत्राचा जप अकरा माळी जप करायचा आहे. तर तो अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर त्या मंत्राचा जप जर तुम्ही केला ना तर खूप फायदा होईल. घरामध्ये लक्ष्मी तर नांदेलच, पण त्याचबरोबर घरातल्या सगळ्या लोकांचं आरोग्यही नीट राहील. कारण कसं आहे की ज्यावेळी आपण नारायणाची सेवा करतो तेव्हा लक्ष्मी तिथे असतेच. त्यामुळं आपण ही सेवा नारायणासाठी करणार आहोत. त्यामुळं जिथं नारायण प्रसन्न असतो तिथं लक्ष्मीही नारायणाबरोबर येतेच. तर आता आणि ही कार्तिक महिन्यातली ही प्रबोधिनी एकादशी ती अत्यंत महत्त्वाची असते. कारण आषाढी एकादशी दिवशी जे भगवान विष्णू निद्राधीन होतात, म्हणजे झोपेमध्ये जातात, ते चार महिन्यांच्या कालावधीनंतर म्हणजे चातुर्मासानंतर म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला ते झोपेतून जागे होतात. तर ज्यावेळी ते झोपेतून जागे होतात त्यावेळी आपल्याला त्यांच्या आवडीची गोष्ट, त्यांना जे स जास्त प्रिय आहे ती गोष्ट त्यांच्यासाठी करायची आहे. तर ते आपल्याला काय करायचे की एका मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची. आणि ही सेवा फक्त पाच दिवस जरी केली ना तरीही चालण्यासारखं आहे. हे पाच दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर कार्तिक एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत, कार्तिक एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत या पाच दिवशी फक्त रोज संध्याकाळी तुम्ही अकरा माळी एका मंत्राचा जप करायचा आहे. तर एवढी जरी सेवा केली ना तरी विष्णू अक्षरशः तुमच्यावर प्रसन्न होतील, कारण विष्णूंना ती सेवा अतिशय प्रिय आहे. खूप साधी सेवा आहे, खूप साधा मंत्र आहे. तर तो मंत्र काय आहे? तो मंत्र असा आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र मी पुन्हा एकदा सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे आणि फक्त पाचच दिवस करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर आपल्याला काहीतरी गोडाचं नैवेद्य दाखवायचं आहे श्रीहरी विष्णूंना आणि त्यामध्ये आपल्याला तुळशीचं पान नैवेद्यामध्ये न विसरता घालायचं आहे. एवढं फक्त आपल्याला करायचं आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती नक्कीच पू पूर्ण होईल. तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा ही सेवा करा किंवा फक्त देवासमोर हात जोडूनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या मनातली इच्छा पूर्ण नक्कीच होईल. आणि कसं आहे की ही साधी सेवा केल्यानंतर सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचा वास घरामध्ये राहतो आणि जिथे विष्णू आहे तेथे लक्ष्मी येतेच. त्यामुळं ही साधी सेवा करून बघा, तुम्हाला खूप फायदा होईल. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.